खरं तर मालिकांमध्ये विरोधी स्वभावांची दोन मुख्य पात्रांची गोष्ट रंगत असताना जेव्हा तिसऱ्या पात्राची एंट्री होते तेव्हा त्याचा स्वभाव आधीच्या दोन स्वभावांपेक्षा अतिशय आगळावेगळा असतो. तेव्हा मालिकेत आणखी काहीतरी रंजक, कथेशी निखळून ठेवणाऱ्या घटना पाहायला मिळतात. नेहमी प्रेक्षकांची आतुरता आणि अपेक्षा अशीच असते की आपल्याला पहिल्या भागापासून कथेशी जोडून ठेवणारी मालिका पाहायची. उद्याच्या भागात नेमकं काय होणार याचं कुतूहल वाढवणारी मालिका म्हणजे कॉन्स्टेबल मंजू. या मालिकेने देखील पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांची मने जिंकली. 18 मार्चपासून सुरू झालेल्या कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत एका प्रसिद्ध राजकारणाचा कार्यकारी सत्या, जो निडर, बिनधास्त आणि राऊडी आहे, त्याच्या नशिबात येणारी भित्री भागुबाई कॉन्स्टेबल मंजू. दोघांचेही स्वभाव एकमेकांशी अगदी उलट आहेत, पण नशिबाने एकत्र त्यांची गाठ बांधली जाणार आहे हे आपल्याला प्रोमोमध्ये पाहायला मिळालं. पण आता मालिकेच्या कथेत एक नवीन ट्विस्ट येणार असून नवीन पात्राची एंट्री होणार आहे, जो दोघांपेक्षा वेगळा आहे. सत्या आणि मंजूच्या रणधुमाळीत आमदार तात्यासाहेब मोहिते यांचं आगमन होणार आहे. तात्यासाहेब मोहिते यांच्या भूमिकेत अभिनेता मिलिंद शिंदे झळकणार आहेत. नुकतंच त्यांच्या भूमिकेचा नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. आमदार तात्यासाहेबांचा रुबाब, दरारा आणि वेळप्रसंगी भयानक पाऊल उचलण्याचा स्वभाव पाहायला मिळालाय. मिलिंद शिंदे यांनी यापूर्वी अनेक खलनायिकेच्या भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्या एंट्रीनेच समोरच्यांची दातखिळी बसेल असा खलनायकाचा अभिनय ते अगदी जबरदस्त करतात. आता त्यांच्या येण्याने सत्या आणि मंजूच्या आयुष्यात काय नवीन वादळ येणार आहे हे पाहणं खरंच मजेशीर ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात या तात्यासाहेबांना भेटण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.